काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्र सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली होती. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळालं. लाडकी बहीण योजनेच्या जोरावरती महाराष्ट्र सरकारला बहुमत मिळालं असं मत विश्लेषकांनी व्यक्त केलं होतं. त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांचे सार्वजनिक स्तरावरती मोठे कौतुक झाले होते आणि ते लाडका भाऊ म्हणून जनतेमध्ये प्रसिद्ध झाले होते. त्यांनी जनतेसाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी आपण वचनबद्ध असल्याचे सांगितले होते. पण आता सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. त्यामुळे सरकारच्या आणि शासकीय यंत्रणेच्या कामगिरीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मी ज्या व्हिडिओबद्दल बोलतोय तो व्हिडिओ एकदा बघा. हा व्हिडिओ आहे एका महिलेच्या रस्त्यावर झालेल्या प्रसूतीचा. जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा तालुक्यातील वैजापूर गावाजवळ भर रस्त्यामध्ये एक महिला बाळंतीण झाल्याची घटना घडली आहे. यावेळी बाळंतीण झालेल्या महिलेला वैजापूर गावामधील महिलांनी मदत केली. रस्त्यावर महिलेची प्रसूती झाल्याचं लक्षात आल्यानंतर परिसरातील महिला एकत्र आल्या. त्यातील एका अनुभवी महिलेने पुढाकार घेतला आणि त्या महिलेची सुखरूप अशी प्रसूती केली. भारतामध्ये सगळ्या सुविधा असल्याचा दावा केला जातो आणि हा दावा केला जात असतानाच महिलेला रस्त्यावर बाळंतीण होण्याची वेळ का आली? यावेळी शासकीय यंत्रणा काय करत होत्या? या घटनेवरती राजकीय प्रतिक्रिया काय आल्या आहेत? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. तारीख होती 28 मे 2025. जळगाव जिल्ह्यामधील चोपडा तालुक्यामधील बोरमळ या गावामध्ये 24 वर्षीय संताबाई बारेला यांच्यासोबत ही भयानक घटना घडली. प्रसूतीपूर्वीच्या कळा सुरू झाल्यानंतर संताबाई यांचा नवरा विश्वनाथ बारेला यांनी लगेच अँब्युलन्स शोधायला सुरुवात केली, पण बराच वेळ शोध घेऊनही अँब्युलन्स मिळाली नाही. पर्याय नसल्यामुळे त्यांनी आपल्या पत्नीला मोटारसायकलवर बसवून जवळच्या वैजापूर प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाण्याचा निर्णय घेतला. मात्र रुग्णालयापर्यंत पोहोचायच्या अगोदरच गावापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावरती रस्त्याच्या कडेलाच संताबाई यांनी आपल्या बाळाला जन्म द्यावा लागला. यावेळी काही स्थानिक महिलांनी साडीचा पडदा करत संताबाईला मदत केली आणि त्या बाळंतीण झाल्या. या महिलांमध्ये एक अंगणवाडी सेविका सुद्धा होत्या. व्हिडिओमध्ये संताबाईचे पती स्पष्टपणे सांगताना दिसतात की त्यांना 30 मिनिटांहून जास्त वेळ सुद्धा कुठलीही मदत मिळाली नाही. डिलिव्हरी झाल्यानंतर 1 तासापर्यंत कोणताही शासकीय कर्मचारी घटनास्थळी पोहोचला नव्हता. प्रशासनाकडून पुढे स्पष्ट करण्यात आलं की रुग्णवाहिका नंतर पाठवण्यात आली. संताबाई आणि त्यांच्या बाळाला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नंतर हलवण्यात आलं. सुदैवाने बाळ आणि आई दोघेही सुरक्षित आहेत. पण ही घटना ग्रामीण भागामधील आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. या घटनेवर अनेक राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रिया आल्या आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी आपण जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाल्याचा डंका वाजवतो, पण आपल्या बहिणींना अजूनही रस्त्यावरच बाळंतीण व्हावं लागतंय, हा आपल्या व्यवस्थेचा खरा पराभव आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी आदिवासी महिलेची रस्त्यावर प्रसूती झाली, नर्स डॉक्टर कोणीही पोहोचत नाही, गावकऱ्यांनी प्रसूती करून बाळंतिणीची नाळ दगडाने तोडली, ही आरोग्य व्यवस्था नाही, ही निर्लज्ज व्यवस्था आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस नेत्या प्रतिभा शिंदे यांनी ही घटना म्हणजे ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचं अपयश असल्याचं सांगितलंय. तसेच त्यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामीण आरोग्य केंद्राकडे ambulance वेळेवर का उपलब्ध नव्हती? वैजापूर PHC सारख्या ठिकाणी नियमित डॉक्टर आणि नर्सचा तुटवडा का आहे? महिलांच्या आरोग्याशी असा खेळ का केला जातोय? असे अनेक प्रश्न या घटनेनंतर उपस्थित झाले आहेत. आपण भारताला डिजिटल इंडिया म्हणून घेतोय, महिलांच्या विकासासाठी Ladki Bahin Yojana काढतो, विकसित भारत संकल्प करतो, विश्वगुरु म्हणून मिरवतो. एवढेच नाही तर चंद्रावर सुद्धा भारत पोहोचला आहे, पण अजूनही ग्रामीण भागातील महिलांना मूलभूत सुविधाच मिळत नाहीत, ही चिंतेची बाब आहे. भारत चंद्रावर जावो नाहीतर मंगळावर जावो, पण जर गोरगरिबांच्या वाट्याला मूलभूत सुविधाच येणार नसतील तर अशा प्रगतीला काय अर्थ आहे? संताबाई बारेला यांचं रस्त्यावर बाळंतपणच झालं नाही. ही घटना केवळ एका व्यक्तीचा अपयश नाही, तर आपल्या संपूर्ण व्यवस्थेला आरसा दाखवणारी ही घटना आहे. एकीकडे आपला देश चंद्रावर जातोय, दुसरीकडे महिलांना बाळंतीण होण्यासाठी चार भिंती आणि एक डॉक्टर सुद्धा मिळत नाही. हीच आपल्या देशाची खरी परिस्थिती आहे. शहर आणि गावाच्या विकासामधील ही दरी तुम्हाला मान्य आहे का? या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा Maharashtra Katta.